इतिहास साक्षी आहे, संघर्षाशिवाय कोणतीही मोठी क्रांती घडू शकत नाही. जर बदल हवा असेल तर त्यासाठी संघर्ष हा करावाच लागेल. जय भीम मित्रांनो, मी राणी तुपे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊयात.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, भगतसिंग आणि महात्मा गांधी यांचं उदाहरण बघा. त्यांचा संघर्ष नसता तर आज आपण समानता आणि स्वातंत्र्य यावर बोलू शकलो नसतो. क्रांती कधीच सोप्या मार्गाने होत नाही. त्यासाठी त्याग, मेहनत, धैर्य लागते. जोपर्यंत लोक आवाज उठवत नाही तोपर्यंत व्यवस्था बदलत नाही. म्हणूनच प्रत्येक मोठ्या बदलामागे संघर्ष असतो. जर आपण अन्यायाविरुद्ध बोलणार नाही, जर आपण आपल्या हक्कासाठी उभं राहणार नाही, तर क्रांती कशी घडेल? म्हणूनच कोणताही मोठा बदल हवा असेल तर धैर्य ठेवा, पुढे या आणि संघर्ष करा.
संघर्षाशिवाय कोणतीही मोठी क्रांती शक्य नाही. तुम्हाला काय वाटतंय, आजच्या काळात कोणत्या क्षेत्रात संघर्ष आवश्यक आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय भीम.